अन्नरे ये यस्तो सुंदर हुरामी कोइतो बइना बुझैना ए ओततो सुंदर भले आंबा त बुझाइै कइसे आइब तुमार भाई मान्छे भाबी तकले मान्छे बुता दे आइनरे तकले आरो मुक करउन बेर बात कइलो नै बेठे तु कमाइ आइब बुते लेत तले भाइया कत मोंदले भेटले गले दुइया दिन दोइ बम्से रुछि लेत चल दै इन ちょっと